नमस्कार, मी मीनाक्षी, मीनाक्षी व्लॉग या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज आपल्यासाठी घेऊन आलेली आहे बनवायला सोपी आणि चवीला एकदम टेस्टी अशी रेसिपी. तर मी सगळी पूर्वतयारी करून घेतलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा तांदूळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि थोडंसं पाणी टाकून 10 मिनिटासाठी ठेवून द्यायचा. तर इकडे मी आता कांदा, बटाटा, टोमॅटो चिरून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या घालू शकता, कमी जास्त प्रमाण वापरू शकता. तर आता माझ्या सगळ्या भाज्या, कांदा, बटाटा, टोमॅटो, कोथिंबीर हे सगळं चिरून झालेलं आहे. आता इकडे गॅसवर मी कुकर तापत ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये 1-1.5 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तर तेल चांगलं तापल्यानंतर त्याच्यामध्ये खडे गरम मसाले, मोहरी, जिरं चांगलं पूर्ण तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा, कढीपत्ता, टोमॅटो हे टाकून चांगलं मिक्स करून घेतलं. नंतर एक चिरलेला बटाटा आणि बारीक केलेली आलं लसूण मिरची पेस्ट 1 चमचा घालून घेतली आणि ते चांगलं परतून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये थोडासा हिंग, 1 चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकून चांगलं मिक्स करून घेतलं. नंतर माझ्याकडे मोड आलेली मटकी शिल्लक होती, तर ती त्याच्यामध्ये टाकून घेतली आणि 10 मिनटं भिजवलेला तांदूळ टाकून चांगलं परतून घेतलं. तर त्याच्यामध्ये मी 1 वाटी तांदूळ घेतला होता. तर 1 वाटी तांदळासाठी 2 वाटी पाणी हे एकदम व्यवस्थित प्रमाण आहे. मसाले भात मऊसूदच खायला चांगला लागतो. नंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्ध्या लिंबाचा रस आणि 1 चमचा तूप घातलेला आहे. तूप घातल्यामुळं काय होतं, तुपाचा फ्लेवर एकदम खूप छान उतरतो भातामध्ये. नंतर कुकरचे झाकण लावून घ्यायचं आणि मीडियम गॅसवरती 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. पूर्ण थंड झाल्यानंतर झाकण उघडायचं. मस्त झाला आपला मसाले भात आणि एकदम सुटसुटीत झालेला आहे. तर संध्याकाळचं जेवण बनवायचा कंटाळा आला असेल तर आणि एकदम लाईट थोडंसं संध्याकाळचं जेवण करायचं असेल तर ही एकदम सोपी रेसिपी आहे मसाले भात बनवण्याची. तर नक्की बनवून बघा. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा.